इचलकरंजीचा माजी नगरसेवक मनोज साळुंके याच्यावर सलग दुसऱ्या आठवड्यात दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. मनोज साळुंके याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दुसरा खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. तारदाळ तालुका हातकणंगले येथील प्लॉट खरेदी केल्याच्या कारणावरून एकास कार्यालयात बोलावून शिवीगाळ व मारहाण करत 5 लाखाची खंडणी मागत खिशातील 11,000 रुपये हिसकावून घेतल्याप्रकरणी माजी नगरसेवक मनोज साळुंके, शहानवाज मुजावर व दीपक कोळेकर या तिघांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी सागर दत्तात्रय पाटील, वय 55, राहणार जगताप तालीमजवळ याने फिर्याद दिली आहे. या तिघांना न्यायालयासमोर हजर केले असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी सागर पाटील याने तारदाळ संगमनगर येथील गट नंबर 298 पैकी 7 नंबरचा 2.10 गुंठे प्लॉट खरेदी केल्याच्या कारणावरून त्यास 28 फेब्रुवारी रोजी संशयितांनी इचलकरंजीतील जुना ST stand परिसरात असलेल्या कार्यालयात बोलावून घेण्यात आले. त्या ठिकाणी संगमनगर येथील प्लॉट तू का खरेदी केलास, ती जागा माझी आहे असे म्हणत शिवीगाळ करण्यासह लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच पाटील याच्याकडे 5 लाख रुपयांची खंडणी मागत त्याच्या शर्टच्या खिशातून 11,000 रुपये जबरदस्तीने काढून घेतले आणि तू तिथं परत गेलास तर तुला सोडणार नाही अशी धमकीही दिली. या प्रकरणी सागर पाटील यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून गुन्हा नोंद झाला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई जाधव करीत आहेत. मनोज साळुंके याच्यावर खंडणीचा दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील आठवड्यात बोगस सोने विक्रीचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत दत्तवाड तालुका शिरोळ येथील सराफ पंकज दानवाडे याच्याकडे 5 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी मनोज साळुंकेसह शहानवाज मुजावर व बजरंग कुंभार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात तिघांना अटक करण्यात आली होती. काल गुरुवारी साळुंके याचा जामीन मंजूर करण्यात आला आहे आणि अवघ्या आठवड्याभरातच खंडणीचा दुसरा गुन्हा मनोज साळुंके याच्यावर दाखल झाला आहे.